अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कोकर्डा, रामपुरा, लाखनवाडी, डोंबाळा, कोतेगाव, ब्राह्मणवाडा, शेणगाव या संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे ज्वारी, गहू, कांदा या पिकांचे अतोनात नुकसान होऊन लाखोंचे नुकसान झालेले आहे. आता शेतकऱ्यांचा वाली कोण असेल, झालेल्या नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्याला कोण मदत करेल असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात येऊ लागले आहेत. तरीही शासनाने त्वरित पंचनामे करून झालेल्या पिकाचे नुकसान बघून शेतकऱ्याला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
ज्वारी एक तारखेला एक जानेवारी पेरली आहे आणि ह्या ज्वारीसाठी म्हणजे लेकराला गोळी नाही आणली पण ज्वारीला गो- अं, गोळी दिली. ह्या कंडिशनची आम्ही ह्याची सोय केलेली आहे. पण आजची कंडिशन अशी आहे की निसर्गाने सगळा घात केला, सत्यानाश करून टाकला सगळा. काल चक्रीवादळ सुटलो, सगळी ज्वारी झोपून टाकली. आज मला तीन एकरात कमसे कम शंभर पोते ज्वारी होणार होती, पण निसर्गाने घात केल्यामुळे सगळा सत्यानाश झाला. आता आमच्या इकडे कोणी वाली नाही आहे, तुम्ही फक्त आमचे वाली. आता तुम्ही प- मदत करा. पत्रकार साहेब, मी प्रशासनाला विनंती करतो, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की तुम्ही आमचे पंचनामे करा आणि हे पंचनामे करून आम्हाला जाऊन तुम्ही प्रत्यक्ष पाहून घ्या, स्पॉट पाणी करा आणि त्यानंतर आम्हाला न्याय द्या तुम्ही की खरोखर आमचं नुकसान आहे की नाही आहे. तर आता परवा दिवशी व्यापारी येऊन गेले, चारा पाहून गेले. बारा हजार रुपये एकरात चारा मागितला. कमसे कम शंभर पोते ज्वारी होत होती. शंभर पोते म्हणजे तीन लाखाची ज्वारी आणि बारा हजार रुपये म्हणजे छत्तीस हजार कळबा तीन एकरात. तर यांचं नुकसान आता कोण देईल आम्हाला? आमचा वाली कोण आहे? आम्ही विमे काढले आहे, सगळं काढलं आहे. पण फक्त आम्हाला शासनाची कोण अशी विनंती आहे की बाबा तुम्ही न्याय द्या आता.